आजची रेसिपी आहे हुलग्याची काळ्या मसाल्यातील आमटी. यासाठी आपण शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि इकडे तुम्ही बघू शकाल कांदा आपला शेगडीवरती भाजण्यासाठी आहे. कांदा खरपूस भाजून झाला आहे. हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी हुलग्याचं पीठ या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. छान मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. यानंतर आवडीनुसार पाणी घालून घ्यायचे आणि इकडे मी तोपर्यंत अशा पद्धतीने पिठाच्या छान अशा शंकरपाळीसारख्या चकल्या करून घेतलेल्या आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकाल. आणि आता आपल्या या मसाल्याला आपण जो बनवला होता त्याला छान असा उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये आपल्याला या वड्या होत्या त्या सोडून घ्यायच्या. आणि आता आपल्याला ही भाजी छान अशी कमी गॅसवरती एकदम मस्त शिजून घ्यायची आहे, कच्ची राहता कामा नये. आणि शिजल्याच्या नंतर तुम्ही बघाल एकदम मस्त घट्ट आणि चमचमीत अशी हुलग्याची आमटी बनवून खाण्यासाठी तयार झाली.